आजची सकाळची breakfast ची recipe आहे आणि breakfast आपल्याला काय करायचा बरेच वेळा कळत नाही. अतिशय पौष्टिक, हलका, पचायला हलका आहे, मऊ आहे, जाळीदार आहे आणि लुसलुशीत आहे. आता इथे डाळ तांदूळ याचा कोणताही वापर न करता मी एक वाटी मटार घेतलेले आहे आणि त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते मी फ्रीजमधून काढले. तसं आता मला दहीसुद्धा लागणार आहे आणि मिरच्यासुद्धा लागणार आहे. याची पूर्वतयारी म्हणून मी सामान काढून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला बारीक मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहे. आता सकाळची घाई असते आणि पटकन होणारा नाश्ता कोणता असेल तर हा नाश्ता मी तुम्हाला पंधरा मिनिटात करून दाखवणार आहे. त्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे, तीन किंवा चार मिरच्या, आणि आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला बारीक थोडंसं जाडसर असलं तरी चालेल. असं ताजे मटार घ्यायचे आणि त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. आता काय करायचं, त्यासाठी मी आता रवा काढणार आहे. रवा रव्यामध्ये टाकूनच आपण मी तुम्हाला ढोकळे करून दाखवणार आहे. अतिशय सुंदर आणि चांगले होतात आणि पौष्टिक आहे, हलके आहे, लहान मुलांना पचायलासुद्धा चांगले आहे, त्यांच्या पोटामध्ये सुद्धा पौष्टिक पदार्थ जातात. आणि त्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी फ्रेश दही घ्यायचं आहे. एक वाटी रवा, अर्धी वाटी फ्रेश दही घ्यायचं आणि सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं पाणी टाकायचं, थोडं पाणी टाकूनच आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं. आपल्याला मिठाचं प्रमाण थोडंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. आणि थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं. तेलाने काय होते, मोकळा होते आणि चिपचिपा आपला ढोकळा होत नाही, म्हणून दोन चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि कालवून घ्यायचं आहे. आणि इनोची मी पूर्ण इथे एक पुडी वापरली आहे, तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. आणि त्यावर पाणी टाकायचं आणि सगळं मिश्रण आपल्याला एका डायरेक्शनने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तो पूर्ण हलका होत नाही तोपर्यंत आपल्याला पटपट ही क्रिया करायची आहे. परंतु त्याआधी काय करायचं, आपल्याला प्लेटला तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे आणि एका साईडला कुकरमध्ये पाणी ठेवायचं उकळीला. ही क्रिया आपल्याला आधी करायचं आहे. आणि वरून पटकन तिखट टाकायचं. तसं आपण हिरव्या मिरचीचा वाटण त्यामध्ये, म्हणजे हिरव्या मिरच्याच मी त्या वाटणामध्येच बारीक केल्या होत्या मटारमध्ये. आणि नंतर आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं. दहा मिनटामध्ये आपल्याला मधात चेक करून बघायचं, जर आपला झाला तर ठीक, समजा नाही झाला तर परत आपण त्यावर झाकण ठेवून चेक करायचं. आता मी इथे चाकूने चेक करून बघत आहे, बघा काहीच लागत नाही, म्हणजे आपला परफेक्ट झालेला आहे. आता थंड करायला ठेवायचं आणि तोपर्यंत आपल्याला फोडणी करायची. तेलामध्ये मी फक्त मोहरी आणि तीळ याचाच वापर केला आहे आणि तेच आपल्याला ढोकळ्याच्या वरती टाकायचं आहे. आता लहान मुलांना करायचं असेल तर तुम्ही फिकाच करा, जास्त तिखट करायचं नाही, जास्त हिरवी मिरचीचा वापरसुद्धा त्यामध्ये जास्त करू नका. पटकन आपल्याला थंड झाल्यावर काप करून घ्यायचे आहे. लहान मोठे जसे आपल्याला वाटेल त्याप्रमाणे काप करून घ्यायचे. आणि हा ढोकळा अतिशय नरम, जाळीदार आणि लुसलुशीत आणि तितकाच विशेष म्हणजे पौष्टिक आहे. आपण डाळ तांदूळचा ढोकळा नेहमीच करतो, परंतु हा ढोकळा तुम्ही एक वेळा नक्की करून बघा. आता मटार भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि असे मी तुम्हाला आपेसुद्धा करून दाखवले होते याआधी, आता मी तुम्हाला ढोकळा करून दाखवत आहे. तुम्ही टिफिनच्या डब्यासाठी देऊ शकता, मुलांचा पोटभरीचा नाश्ता आहे आणि सगळ्यांनाच आवडणारा नाश्ता आहे. तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करून बघा. पंधरा मिनिटामध्ये ढोकळे झालेले आहे आणि मटारचे ढोकळे आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.